नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये mushroom कसे साफ करायचे ते दाखवणार आहे. mushroom हे खूपच आरोग्यदायी आहे आणि ते अनेक आजारांवरती हे औषधासारखे काम करते. मशरूमला ही माती खूपच लागलेली असते, त्यामुळे आता आपण ही स्वच्छ कशी करायची ते आधी पाहूयात. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आपण आता मशरूममध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित हळूहळू हलक्या हाताने चोळून चोळून आपण इथे आता ही भाजी साफ करूयात. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता तांदळाच्या पिठीमुळे हे माती जी लागलेली आहे ती व्यवस्थित साफ होत आहे. आता सर्व मी या पद्धतीने करून घेते साफ. आता सर्व छानपैकी साफ झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय करूया की पाणी टाकू आणि पाणी टाकून आपण व्यवस्थित पुन्हा एकदा छान असं धुवून घेऊयात. व्यवस्थित हलक्या हलक्या हाताने चोळायचं आहे, जास्त चोळायचं नाही कारण ही भाजी नरम असते. इथे पाहू शकता की खूप छान असे आपले mushroom स्वच्छ झालेले आहेत. आता वरचं साल मी काढून घेत आहे आणि वरचं साल काढल्यानंतर आतमध्ये जे तुम्हाला काळे दिसत आहे ते मी सुरीनी किंवा चमच्याच्या साहाय्याने ते सुद्धा मी काढून घेणार आहे. मशरूमच्या आतमध्ये हा जो काळा भाग आहे तो खाण्यासाठी सुरक्षित आहे, कारण तो मशरूमचाच एक भाग आहे. त्याला गिल्स असं म्हणतात, पण आपण काही जण काढतात किंवा काही जण ते काढत नाही, कारण त्याचा भाजीच्या कलरवरती परिणाम होतो. जर तो काढला तर मग भाजी आपली एकदम छान आणि कलर छान येतो पांढरा असा, पण जर काढला नाही तर त्याला काळपट असा कलर येतो, म्हणून बरेच जण काढतात आणि मी सुद्धा काढते. मशरूमची भाजी चवीला रुचकर असते आणि पोषक तत्वांनी परिपूर्ण असते आणि ही भाजी करायला वेळसुद्धा लागत नाही, एक दहा मिनिटातच ही भाजी तयार होते. हे पहा, इथे सर्व mushroom आपले साफ झालेले आहेत. आता तुम्हाला कुठल्या पद्धतीने कट करायचे असतात ते तुम्ही करू शकता. आणि इथं बघा, हे गहाण किती निघाली, साल आणि गिल्स मी काढून टाकलेलं आहे आणि मी ह्या पद्धतीने म्हणजे छोटे छोटे हातानेच तुकडे करत आहे. तुम्हाला पाहिजे नसेल तर सुरीने उभे तुकडेसुद्धा तुम्ही करू शकता. मशरूमची पौष्टिक अशी भाजी कशी बनवायची ह्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, Shweta's kitchen and blog या चॅनलवरती, तर तुम्ही नक्की जाऊन पहा. आणि mushroom साफ करण्याचा पद्धत माझी आवडली की नाही ते तुम्ही मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.